नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने साखळी उपोषण. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी कल्याण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने कल्याण तहसीलदार कार्यालयासमोर 4 सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केले. यावेळी ओबीसी समाजाचे नेते विश्वनाथ जाधव यांनी सांगितले की ओबीसी समाजामध्ये 347 जातींचा समावेश होत असून 27% आरक्षण आहे. त्यामध्ये आता मराठा समाज घुसखोरी करीत आहे, हे चुकीचं आहे. म्हणून आमच्या मागण्या आहेत, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये, शासनाने काढलेला GR ताबडतोब मागे घ्यावे, मराठा समाजाला सरसकटपणे ओबीसी दाखले देऊ नये, जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमात 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी, गुणवत्ताधारक ओबीसी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची शिष्यवृत्ती संख्या वाढविण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आजपासून साखळी उपोषण सुरू केले, असे जाधव यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. Bureau report, TitwalaNews, Titwala.
भारतीय दलित पॅन्थरने 1980 सालापासून आम्ही एक वर्ष आंदोलन केले, त्यावेळेला तुम्ही कोणी नव्हते, कारण मंडल आयोगाच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि.
मी डॉक्टर सुरेश कापरे, कुणबी समाज कल्याणचा खजिनदार. आज आम्ही इथे जे बसलेलो आहोत, जे महाराष्ट्र शासनाने जो GR काढलेला आहे, त्या GRमुळे आम्हाला भीती वाटते की हळूहळू मराठ्यांचं कुणबींमध्ये रूपांतर करून जे.
महासंघ तसेच ओबीसी संघर्ष समिती बचाव कल्याण डोंबिवलीतील आज खऱ्या अर्थाने तालुक्यातील सर्वच ओबीसी समाजाला आम्ही आवाहन करतोय, कारण की आपल्या ओबीसी आरक्षणाला कुठेतरी धक्का लागला. आज बघितलंय की अन्य समाज मुंबई जाम करताय, पण ओबीसी समाज, या ओबीसी समाजाची जनगणना केली तर नक्कीच तुम्ही मुंबई जाम केली, आम्ही दिल्ली जाम करू शकतो. एवढी ताकद, एवढी खऱ्या अर्थाने ताकद आम्हाला छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी त्या काळात कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला. एवढं परिश्रमाने, संघर्षाने आम्हाला आरक्षण दिलंय. हे सहजासहजी आम्ही जाऊन दिलं नाही. जीव गेला तरी चालेल, पण हे आरक्षण आम्ही जाऊ देणार नाही आणि सरकारची पण हिंमत नाही आमचं आरक्षण काढण्याची. धन्यवाद.
प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसीचं आरक्षण बचावाच्या संदर्भामध्ये साखळी उपोषण, लाक्षणिक उपोषण, असे वेगवेगळे धरणे उपोषण अशा प्रकारचे आंदोलनं चालू आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देऊ पाहतोय की आपण काल जो 2 तारखेचा परवा दिवसाचा जो GR काढलेला आहे तो ओबीसी समाजावर घाला घालणारा आहे आणि ह्या साखळी उपोषणाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतोय सरकारकडे की हा तुम्ही जो GR काढलेला आहे तो ताबडतोबीने रद्द करावा आणि ओबीसी समाजामध्ये होऊ घातलेली घुसखोरी थांबवावी. विशेषतः कुणबी जातीचे दाखले देऊन तुम्ही म्हणता की आम्ही ओबीसीला धक्का लावला नाही. माननीय मुख्यमंत्री स्वतः सांगतात का आम्ही ओबीसीला धक्का लावला नाही, पण ओबीसीच्याच जातीतील कुणबी जातीचा दाखला देऊन निश्चितपणाने तुम्ही ओबीसीवर घाला घातलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.